श्रोतेहो नमस्कार. तुम्ही ऐकत आहात पिंपरी चिंचवड शहराचा पहिला community radio P C T's Infinity ninety point four F M आणि आमच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मोबाईल ॲपवर जगभरातून. आधी केलेचि पाहिजे या कार्यक्रमात तुम्हा सगळ्या रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत Non Resident Indians Parents Organisation म्हणजेच NRIPO या संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत बी बी कुलकर्णी यांच्याशी त्यांच्या संस्थेच्या कार्याबद्दल वैशाली रानडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद.
नमस्कार मंडळी, ninety point four F M Infinity रेडिओवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मी वैशाली रानडे आज गप्पा मारणार आहे NRIPO ह्या संस्थेच्या प्रेसिडेंटशी भालचंद्र कुलकर्णी. NRIPO म्हणजे N R I parents organisation. Kulkarni साहेब, तुमचं स्वागत. आणि संवाद सोपा जावा म्हणून मी तुम्हाला बीबी म्हणते बरं का,
काही हरकत नाही.
म्हणजे सगळेच जण तुम्हाला बीबी म्हणतात, तर बीबी, तुम्ही आमच्या श्रोत्यांना ह्या नृपोच्या संकल्पनेबद्दल सविस्तर माहिती सांगा प्लीज.
काही ओके. नमस्कार मंडळी. पहिल्यांदा मला तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊ द्या आणि नंतरच आपण प्रोग्राम सुरू करूया. आता NRIPO, वैशालीने विचारलं की NRIPO म्हणजे एक्झॅक्टली काय, तर नॉन रेसिडेंट इंडियन पेरेंट्स ऑर्गनायझेशनचा शॉर्ट फॉर्म हा NRIPO आहे. आणि या ऑर्गनायझेशनमध्ये ज्यांची मुलं आउट ऑफ इंडिया शिक्षणासाठी, नोकरीसाठी, कशाहीसाठी ते गेलेले असले तरी त्यांचे आईवडील हे इंडियात राहतात आणि त्यांना तसे त्यांची काळजी घेणारे कोणी नसतात, त्यांच्यासाठी म्हणून हे ऑर्गनायझेशन झालेली आहे.
पण ह्याची मूळ कल्पना कोणाला सुचली, कोणी हा प्रस्ताव मांडला आणि ते किती सोपं होतं? कारण आज डिजिटल युग आहे, व्हॉट्सॲप आहे, तुमचं काय Facebook आहे, ईमेल आहे. किती वर्ष झाली ह्या नृपोला, तेव्हा कसं काय हे सगळं बांधलं गेलं हे सांगा.
ही ऑर्गनायझेशन जस्टिस नारायणराव अभ्यंकर जेव्हा ते रिटायर झाले, वयाच्या एटी सिक्स वर्षी त्यांनी ही सुरू केलेली आहे.
बर.
त्यांची बहीण जेव्हा ते जि डेक्कन जिमखान्यावर राहत होते, त्यांची मुलं अमेरिकेला एकोणीसशे चौऱ्याण्णवला जायला म्हणून निघालेली होती.
बर.
त्यावेळा त्यांच्या बहिणीला खूप तिकीटं करणं, त्यांना व्हिसा मिळवून देणं, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांना मुंबईला पाठवणं, ह्याच्यामध्ये त्यांची होणारी जी काय ससे होलपट होती ती त्यांनी ऑब्झर्व केली आणि त्यांनी शेवटी तिला मदत तर केलीच, पण त्यांच्या डोक्यात त्याच वेळा एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्येच हा विषय विचार घोळायला लागला की आता हे माझ्या बहिणीसाठीच मी हे बघतोय, पण असे अनेक असंख्य लोकं असतील की ज्यांना मुलं पाठवायचे तिकडे आहेत पण त्यांना प्रॉपर गायडन्स मिळत नाही, असा त्यांच्या मनात तो विचार घोळू लागला.
हं. बर. हं. बर. बर.
म्हणून त्यांनी काय केलं की सात जून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सकाळमध्ये एक जाहिरात दिली.
हं. बर.
ती जाहिरात अशी होती की असे पुण्यामधलेच, ही सुरुवात पुण्यामधूनच झालेली आहे, पुण्यामध्ये असे कोण कोण लोकं आहेत की ज्यांची मुलं तिकडे जायला उत्सुक आहेत किंवा गेलेली आहेत, अशा लोकांच्यासाठी आपण का मदत करू नये किंवा आपण एखादं छोटीशी कंपनी सुरू करून, ऑर्गनायझेशन सुरू करून त्यांना ह्याच्यातून का मदत करू नये.
हं. हं. बर.
कारण काय होतं, एकदा मुलं तिकडे गेली की इकडे सिनियर लोकांना एक नेस्ट सिंड्रोम या रोगाने ते पछाडले जातात.
बर बर.
म्हणजे त्यांना कळत नाही की आपण कुठे काय करावं आणि त्यातून जर दोघंच जणं असले तर क्रिटिकल पोझिशन त्यांची होते.
अगदी बरोबर.
आणि त्यामुळे त्यांनी जेव्हा ती सकाळमध्ये जाहिरात दिली त्याचा त्यांना रिस्पॉन्स चांगला आला. आणि तुम्हाला कल्पना नसेल की त्यावेळात त्यांना इमिजिएटली नामजोशी, केतकर, कांतीलाल संघवी, पेठे, आनंद भट ही अशी गुणी मंडळी मिळाली की जी गुणी मंडळी पुढे ऑर्गनायझेशनला त्यांनी वाहून घेतलेलं होतं आणि ऑर्गनायझेशन त्यांनी खूप मोठं केलं.
बर. हं. बर.
आणि सात जून एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्यांनी ही जी जाहिरात दिली त्याच्यानंतर पंधरा जुलै म्हणजे जवळजवळ सव्वा महिना गेला, त्यांनी त्यांच्या होणाऱ्या संकल्पित संस्थेच्यासाठी म्हणून एक मीटिंग घेतलेली या सगळ्या लोकांची आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही काही गोष्टी डिसाईड केल्या किंवा त्या संस्थेचं नाव काय असावं, सभासदांना आपण किती लोकांना आपण घेऊ शकतो, त्यांची वर्गवारी कशी करावी.
हं. बर. हं. बर.
वर्गवारी म्हटल्यावरती तुम्हाला असं वाटेल की वर्गवारी ही साधारण इतर गोष्टीसाठी होते, पण ॲन्युअल मेंबर त्यांना करावं का लाईफ मेंबर करून घ्यावं, ही वर्गवारी त्यांनी अशी त्याचं वर्गीकरण त्यांनी केलं.
असं वर्गीकरण. बर. बीबी, तुम्ही चौऱ्याण्णव म्हणताय तेव्हा असं पाहताना तो काही फार पूर्वीचा काळ असं वाटत नाही आहे.
हं.
व्हेरी रिसेंट फिलिंग येतं नाईन्टी फोर म्हणल्यावर.
हं.
पण तेव्हा परदेशात जाणारी मुलं मुली आणि आत्ताची जाणारी मुलं मुली ह्या संख्येत खूप फरक आहे.
हं. जमीन अस्मानाचा फरक आहे.
आणि आता ईज ऑफ ऑपरेशन पण झालेलं आहे.
करेक्ट,
म्हणजे आता तिकिटिंग, विजा ह्याला इश्यू नाही आहे, जॉब्ससुद्धा अवेलेबल आहेत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे की हं.
तर तुमची संघटना आता म्हणजे मूळच्या अभ्यंकर म्हणालात ना, त्यांच्या संकल्पनेतून पुढे जाऊन आता तुम्ही काय ऑब्जेक्टिव्ह आहेत नृपोचे?
हं. हं. हां, त्याच्यानंतर सांगतो की तुम्हाला चौदा जुलै रोजी त्याच्यानंतर त्यांनी सकाळमध्ये एक लेख लिहिला की बुवा परदेशस्थ आईवडिलांची मुलं गेल्यावरती आईवडिलांची काय स्थिती होते आणि त्या ठिकाणी त्यांना अत्य खूप सभासद ओघाने आले.
बर.
त्यांनी वाचलं की बुवा ह्या समस्या सोडवण्यासाठी असे ऑर्गनायझेशन होते आहे आणि म्हणून तरी त्यांना हे करोस्तोपर्यंत शहाण्णव साल उजाडलं आणि त्यावेळा त्यांनी NRIPO नावाची संस्था ही स्थापन केली.
हं. बर. हं.
NRIPO म्हणजे Non Resident Indian Parents Organisation, बरोबर आहे.
बर.
तोपर्यंत त्यांच्याकडे साधारणतः शंभर ते सव्वाशे मेंबर ऑलरेडी झालेले होत होते.
बर.
जेव्हा मुलं तिकडे जातात आणि सिनियर लोकं इथे उत राहतात, त्यांना एक तर मेडिकल हेल्प वयापरत्वे मिळू शकत नाही.
हं. बर.
मुलांना जातानाची जी काय मदत आहे ती ती ऑर्गनायझेशन करतं.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त ह्या जे इथे लोकं राहतात सिनियर सिटीजन, त्या लोकांना खरोखर नेस सिंड्रोम म्हणजे असं हे होतं की बुवा आता मला काय करणार हे काही कळत नाही.
हं. बर.
कारण सगळेच मुलं तिकडे गेल्यावरती आईवडिलांना तिकडे बोलावतात असं नाही.
बाळंतपणाला बोलवतात पण बीबी.
बाळंतपण बाळंतपणाला बोलावतात जोपर्यंत त्यांचं लग्न होत नाही तो.
हं. बर बर.
हे लक्षात ठेवा तुम्ही.
बर.
आणि हे सांगतो, एकदा साधारणतः सून आली की सून फक्त सासू सासऱ्यांना त्यांचे मुलं मोठे होस्तोपर्यंतच मदत करतात, नंतर त्यांना सासू सासरे नको असतात.
हं. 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 आत
आणि असे परिस्थितीत आमच्या ह्या नृपोला खरोखर त्या लोकांना मदत करणं म्हणजे काही काही लोकांना त्यांचं घर असतं, काही नातेवाईक असतात, पण काही आता आमचीच जर गोष्ट घेतली ना तर आम्ही दोघंच इथे सिनियर आहोत.
हं.
इथे आमचे मुलगा अमेरिकेत आहे, मुलगी लंडनला आहे आणि आम्ही इथे दोघंच जण राहतो. असे खूप कपल्स आमच्याकडे आहेत.
हो, पण आता असं आहे बीबी, तुम्ही जर का पाहिलं सभोवताली तर पैसा असेल की माणसाचं आयुष्य सोपं असतं.
आत्ता हां. हं.
तुम्ही सगळे धनाढ्य असणार, मुलं बाळं बाहेर आहेत म्हणल्यावर.
एक मिनिट. एक मिनिट. तुम्ही जे म्हणतोय, ज्यावेळा ही संस्था सुरू केली त्यावेळा ना तुमचं आपलं आक म्हणजे तिकिटांचं ऑनलाईन करण्याच्या गोष्टी होत्या किंवा काय तुम्हाला ती गोष्टी कुठल्याच नव्हत्या.
हां. हं.
त्यावेळा ह्या लोकांना मदत करण्यासाठीच म्हणून ही संस्था त्यावेळा सुरुवात झाली आणि त्यांनी त्या ती सुरुवात केली.
हं.
आणि त्यांना मेडिकल हेल्प देणं हा सुद्धा आमचा मोठा म्हणजे one of the important aspect आहे. बिसाइड्स त्यांच्यासाठी एंटरटेनमेंट करणं, त्यांना एकत्र बोलावणं, एकत्र बोलावून एकमेकाच्या व्ह्यूज एकमेकांना सांगणं किंवा एकमेकांचे प्रॉब्लेम्स एकमेकाला सांगणं आणि त्याच्यातून सोल्युशन काढणं, ह्या गोष्टीसाठी त्यांनी ग्रुपवाईज असं स्प्लिट केलेले होते.
बीबी, मी मगाशी असं म्हणाले की तुम्ही सगळे तर धनाढ्य, म्हणजे मुळात तुम्ही धनाढ्य मुलं पाठवू शकला तेवढी तिकीटं काढून, आणि आता मुलं डॉलर्समध्ये कमावतायत, त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा भरपूर पैसा आहे.
हं. हं, हं, हं.
तुमचे सगळे मेंबर्स आपल्या आपल्या आवडीने क्लब्सला जाऊ शकतात, एंटरटेनमेंट त्यांची त्यांची ते मॅनेज करू शकतात, पैसा आहे त्यांच्याकडे, सगळ्या गोष्टी पैशानी सोप्या होतात, असं आपलं आमचं म्हणणं आहे बरं का. मग ते नृपोमध्ये का येतील एंटरटेनमेंटसाठी?
अगदी करेक्ट क्वेश्चन आहे. पूर्वीच्या वेळात तेवढा पैसा अवेलेबल नव्हता हेही तुम्हाला सांगू इच्छितो. पण आताच्या गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही क्लबला जातात तर तुम्हा you have got lot of म्हणजे ॲडव इतक्या व्हरायटीज असतात की ज्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही एंटरटेन होऊ शकतात.
बर. हं.
पण हार्ट टू हार्ट डिस्कशन्स किंवा हार्ट टू हार्ट ह्या गोष्टी कोणी तुम्ही बोलू शकत नाही.
बर बर. बरोबर.
ह्याच्यासाठी आम्ही जे जे काय आमचे मेंबर्स आहेत गेले ते आम्ही एरिया वाईज त्यांच्या दर महिन्याला मीटिंग्स घेत गेलो.
बर.
त्यांच्यासाठी आम्ही संक्रांत मेळावा म्हणून ठेवला सगळ्या मेंबर्ससाठी.
बर.
संक्रांत मेळावा ठेवला, त्याच्यानंतर वासंतिक मेळावा ठेवला. नंतर आमचं जेव्हा फाउंडेशन डे अभ्यंकरांनी जेव्हा हा सुरू केलं प्रा प्रायव्हेट लिमिटेड करून त्यांच्यासाठी म्हणून फाउंडेशन डे आम्ही सुरू केला.
बर.
नंतर दिवाळी पहाट म्हणून आम्ही प्रोग्राम सुरू केला, जो ॲक्च्युली मी जॉईन झाल्यावरच तो मी सुरू केला.
अरे वा. बर बर.
नंतर दिवाळी मेळावा, असे पाच मोठे फंक्शन्स आम्ही सुरू केले. ज्यावेळेला हे सगळे लोक एकत्र येतात त्यांना म्हणजे एकत्र आल्यावरती एकमेकाशी ते इगरली बोलतात, स्वतःचे दुःख वगैरे सांगतात.
हं. बर बर.
ह्या गोष्टी क्लबमध्ये होऊ शकत नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
क्लबमध्ये तुम्ही तुमच्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकाशी बोलू शकत नाही, पण इथे तुम्ही बोलू शकतात.
नाही करू शकत. बर.
आणि ह्याच्यासाठी आम्ही स्वतःच्या गोष्टी सांगण्यासाठी म्हणून आम्ही नृपो जगत नावाचं मॅगझिन सुरू केलं.
बर बर.
अभ्यंकरांनी न्यूज लेटर म्हणून सुरू केलेलं होतं की सभासदांना कळावं की कमिटी काय करते, सभासद किती आले, सभासदांची काय इच्छा आहे वगैरे, त्याच्यासाठी न्यूज लेटर होतं.
हं. हं, हं.
पण आता नृपो जगत म्हणून आम्ही मॅगझिन सुरू करतो. साठ पाने संक्रांतीला संक्रांतीला संक्रांत इश्यू म्हणून करतो, ज्याचे पन्नास साठ पेजेस असतात.
बर.
त्याच्यामध्ये मेंबर्सच लिहितात, मेंबर्सच कविता लिहितात, मेंबर्सच त्यांचे अनुभव लिहितात.
बर.
जेव्हा ते अमेरिकेला वगैरे किंवा जाऊन येतात, आल्यावरती त्यांना कशी ट्रीटमेंट मिळाली मुलांकडनं किंवा तिथे मुलांनी कुठे कुठे फिरवलं ह्याच्याबद्दल हे लिहिता येतं.
बर. बर बर.
ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांच्या नातवांनी केलेले काही प्रोफिशियन्सी किंवा त्यांनी जर काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी असं काम केलं असलं तर त्यांचे फोटोसुद्धा आम्ही त्या मॅगझिनमध्ये छापतो.
अरे वा. बर.
ऐंशी वर्ष ज्यांची आमच्या मेंबर्सची ऐंशी वर्ष झाले असेल तर आम्ही नृपोचं जग नृपोचा आमचा एक मेमेंटो त्यांना देतो.
फ्लॉवर बुके घेऊन ऐंशी वर्ष जाऊन आमचे मेंबर्स त्यांच्याकडे जातात, त्यांना विश करतात. ह्या गोष्टी क्लबमध्ये होत नाही.
सो नाईस. अगदी पटला हा मुद्दा मला तुमचा, अगदी.
मग आणि आणि त्यांचे फोटोसुद्धा आम्ही आमच्या नृपोजगतमध्ये मी छापतो.
बर
तुम्ही केव्हाही या आमच्या ह्या याच्यामध्ये तुम्हाला मी माझ्या मॅगझिन्स दाखवू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यातील की बुवा हे खरोखर आहे म्हणून.
बर. आता तुम्ही प्रेसिडेंट आहात.
हं.
नृपो सुरू झाल्यापासून अनेक प्रेसिडेंट झाले असतील.
बरोबर.
प्रेसिडेंटशिपचा कालावधी काय आहे तुमचा?
साधारण तीन वर्षाचा कालावधी आहे.
आणि आता मेंबर्स किती आहेत तुमचे?
आता आमचे तीनशे सदुसष्ट कपल मेंबर्स आहेत.
Couple member.
Couple members आहेत. याच्या
आणि मेंबर होण्यासाठी प्री रिक्विजिट काय आहे?
आहे आमचा रे रेग्युलर एक फॉर्म आहे, तो आम्ही सगळं त्यांच्याकडनं भरून घेतो, त्यांच्याकडनं थोडी प्रवेश फी घेतो आणि त्यांच्याकडनं ॲन्युअल मेंबर जर झाला तर ॲन्युअल मेंबरशिपची फी घेतो आम्ही, किंवा त्यांना जर लाईफ मेंबर व्हायचं असेल तर लाईफ मेंबरची सुद्धा आम्ही फी सेपरेटली घेतो.
बर. हं. बर.
लाईफ मेंबरची भरल्यावरती त्यांना पूर्ण त्यांचं संपूर्ण नाव दोघांनाही, म्हणजे कपल मेंबरशिप असते ती लाईफ मेंबरशिप, त्यांच्याकडनं परत आम्ही काहीही हे घेत नाही.
हं, हं.
पण जेव्हा आमचे फंक्शन्स होतात, आमचे मेळावे होतात, त्यावेळा आमचं नृपोजगत एक तर पब्लिश होतं. आम्ही त्यांना म्युझिकल प्रोग्रॅम किंवा असं सावरकरांवरचे प्रोग्रॅम वगैरे असे प्रोग्राम देऊन त्यांची एंटरटेनमेंट करतो.
बर. बर.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही चीफ गेस्ट किंवा असे बाकीचे लोकांना बोलून त्यांना काही काही चांगल्या डॉक्टर्स वगैरेंना बोलून त्यांना प्रबोधनकार हे करतो आणि आमचा प्रोग्रॅम कुठलाही फॉलोड बाय लंच असतो.
बर बर. ओके ओके.
आणि त्यावेळा आम्ही त्यांच्याकडनं घेतलेली फी असल्याकारणाने आम्ही लंचचे पैसे वगैरे चार्जेस लावत नाही.
वेगळे त्यावेळी पैसे नाहीत.
आणि त्यामुळे हे लोक आमचे members, they are just waiting की कुठे कधी आमचं नेक्स्ट फंक्शन कधी आहे म्हणून.
ओके ओके. नेक्स्ट फंक्शन कधी? पण म्हणजे नृपोचा मेंबर, हे सगळं इंटरेस्टिंग आहे खूप. आता मला मेंबर व्हायचं आहे पण माझी मुलं बाळं नाही आहेत, मला मुलबाळ नाही आहे, किंवा माझी मुलंबाळं आहेत पण ती परदेशात नाही आहेत, म्हणजे मी नृपोचा मेंबर होऊ शकत नाही.
मग हं. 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 असं नाही.
बर.
आता आमचे जेव्हा फाउंडर मेंबर म्हणजे फाउंडर जे ना अभ्यंकर होते, त्यांना मुलबाळ काहीही नव्हतं.
हं. बर.
वयाच्या शहाऐंशी वर्षी त्यांनी हे सुरू केलं, पण त्यांनी त्यावेळा एक हजार रुपये भरून स्वतः सिम्पथायझर मेंबर झाले की कोणी असं म्हणू नये की तुम्ही स्वतः मेंबर नसताना तुम्ही ही संस्था कशी चालवता.
बर बर.
आणि आम्ही सिम्पथायझर मेंबर म्हणून मेंबर्स घेऊ शकतो.
घेऊ शकता.
आणि आमच्याकडे असे काही मेंबर्स आहेत की त्यांचे मुलं तिकडे जरी नसले तरी ते आमचे आज मेंबर्स आहेत आणि they take active interest in our organisation.
हं. बर. That is very nice, very interesting, very nice.
की आणि आणि ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही जेव्हा नवीन प्रेसिडेंट टेकओव्हर करतो त्यावेळा आम्ही आमची मेंबर्सची डिरेक्टरी छापतो.
तुम्ही हां, बोला बोला. हं. बर.
त्याच्यामध्ये सगळे मेंबर्सचे नावं, मिसेसचे नावं, त्यांच्या बर्थडेट, कारण बर्थडेट आम्ही घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आमच्या बर्थडेटला त्यांना आमच्याकडनं कमिटीकडनं, आमची जी कमिटी आहे त्यांच्याकडनं त्यांना विश केलं जातं.
हं. बर.
आणि ऐंशी वर्षाचं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की त्यांचं, आणि अशांचे आम्ही त्या मॅगझिनमध्ये फोटो छापतोच.
हो हो. बर.
पण हे सगळं करायला आम्हाला बऱ्याच वेळा खर्च, आता तुम्हाला वाढ माहीत कल्पना आहे की खर्च वाढत चाललेला आहे.
मी आत्ताच म्हणाले थोड्या वेळेपूर्वी, पैसेवाले लोक तुम्ही, तुम्हाला डोनेशन कशाला लागणार आहे?
हां, असं वाट नाही, ऐका, असं तुम्हाला वाटतं की सगळेच मुलं आईवडिलांना पैसे पाठवतात असं नाही.
काय सांगताय?
ऐका, काही लो काही लोकं, मी असं म्हणत नाही, एक्सेप्शन, सगळे लोकं मुलं आईवडिलांना बोलवतात वगैरे, त्यांची मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा त्यांना तिथे आईवडिलांचा त्रास होतो.
बर. हं. हां.
त्रास होतो म्हणण्यापेक्षा कारण काय होतं, त्या लोकांना मेडिकल हेल्प लागते आणि मेडिकल हेल्पला अमेरिकेत ह्यांना नुसते तुम्ही अपॉइंटमेंट घ्या, दोन दिवसांनी अपॉइंटमेंट घ्या, असं जर झालं तर त्या लोकांनी करायचं काय?
हो, हो. हां. इमर्जन्सी काही ट्रीट होत नाही तिथे.
इमर्जन्सी इमर्जन्सी पटकन होत नाही तिथे.
हं, हं.
म्हणजे ठीक आहे, यु लंडनसारख्या ठिकाणी तुम्हाला नॅशनल इन्शुरन्स स्कीम आहे, तुम्हाला फ्री मेडिकल मिळतो.
हं.
अहो, पण तुम्हाला जर प्रायोरिटीवर जर ट्रीटमेंट मिळाली तर लोकांना म्हणजे इंटरेस्ट असतो.
हं. अगदी बरोबर.
त्यामुळे म्हणतात त्याच्यापेक्षा आपल्या इंडियात जाऊन राहणं बेस्ट.
आपल्या इथे गल्लीबोळात हॉस्पिटल्स आहेत, डॉक्टर्स आहेत.
हॉस्पिटल आहे, त्यामुळे इमिजिएटली मिळतात.
तुम्ही आता रिसेंटली मला काही सांगत होतात.
आता हां, आता सा आता तुम्हाला सांगतो ह्याच्यासाठी, म्हणजे मी माझ्याच ह्याच्यामध्ये, माझ्याच टेन्युअरमध्ये मी मागच्याच वर्षी चार्ज घेतला, डिरेक्टरी वगैरे सगळी छापली, सगळं हे केलं.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही एक ब्लड ग्रुपसुद्धा ॲड केलेला आहे.
Okay, okay.
म्हणजे सपोज समथिंग कोणाला जर ब्लडची जरुरी लागली तर त्या ब्लडच्या आमचे इमिजिएट आमचे मेंबर्स लगेच जाऊन ब्लड देऊ शकतात.
इमिजिएट हो. बर, बर.
आणि आता रिसेंटली तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही with Manipal Hospital we have enter into an M O U
हं. बर, मणिपाल हॉस्पिटल बाणेरचं.
बाणेरचं.
ओके.
पण त्यांनी आमच्या सगळ्या ग्रुपला, म्हणजे तुम्हाला कल्पना आहे की आम्ही आमचे ग्रुप तेरा ग्रुपमध्ये डिव्हाइड केलेले आहेत एरिया वाईज.
हं. हं. हं.
बाणेर औंधचा एक ग्रुप, डेक्कन जिमखाना म्हणजे प्रभात रोड भांडारकरचा एक ग्रुप, कोथरूडचा एक ग्रुप, हे सगळे ग्रुपला ते मदत करायला तयार आहेत.
बर, बर.
आणि त्यांनी नुसतंच हे करायला मदत नाही, तर त्यांनी व्हेरियस डिस्काउंट ऑफर केलेले आहेत आम्हाला.
Very good. Very good.
Not only that, they have issued the Suraksha card आम्हाला इंडिव्हिज्युअली दिलेले आहे.
ओके. हे अ, नवीन आहे.
नवे अगदी. आणि दिलेले आहेत म्हणजे दोघांना सेपरेट, नवरा बायकोंना सेपरेट सेपरेट कार्ड दिलं आहे. म्हणजे आई बायको जरी आजारी असली तर बायको कार्ड दाखवून immediately she can take treatment and services.
हं. Okay, okay. That's very nice.
त्यात त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्स फ्री दिली आहे. अशा बऱ्याच काही काही गोष्टी हे दिलेल्या आहेत.
हे तुमच्या कारकिर्दीत तुम्ही अचीव्ह केलेलं हे फेदर इन your cap आहे.
आम्ही आत्ता हे केलेलं आहे.
त्यामुळे तुमचं अभिनंदन आहे ह्याबद्दल.
नाही, thank you very much की आणि आम्ही नुकतंच त्यांच्याशी हे झालेलो आहोत आणि व्यवस्थित तो आहोत.
हं, हं. आता NRIPO पुण्यात सेट झालं, तुमच्यासारखे सगळी मंडळी आहेत त्याच्यामध्ये. इतर शहरांमध्ये हे पोचलं आहे का?
आहे. बॉम्बेला सुद्धा नृप नावाची हे आहे, पण ती because of distance म्हणजे ती फ्लरिश झाली, त्याच्यामध्ये अजूनही काही लोक आहेत त्या मेंबर्स आणि ते चालू आहेत, पण पाहिजे तेवढं त्यांना रिस्पॉन्स तसा मिळू शकला नाही Because of the distances.
हं. हां. बरं, बरं. मिळत नाही. बरं, बरं.
तसंच आत्ता कोल्हापूरलासुद्धा अशाच सिनियर लोकांसाठी ज्यांची मुलं आउट ऑफ इंडिया आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ऑर्गनायझेशन सुरू केलेलं आहे.
हं. बाहेर आहेत. बरं.
They are getting very good response.
बरं. म्हणजे पुणे, मुंबई, अंशतः मुंबई, कोल्हापूर म्हणताय, अ, नाशिक वगैरे,
मुंबई, कोल्हापूर आणि नाही, ह्याच्यापेक्षा आता औरंगाबादला आम्ही सुरू म्हणजे करायचं झालेलं आहे, आमचं बोलणंही झालेलं आहे.
औरंगाबाद. बर. बर.
बंगलोरला सुद्धा अशी एक होते आहे असं आमच्याकडे कानावर आहे, पण मला त्याची अजून पूर्ण कल्पना आलेली नाही.
बर. बर, बर. जसे तुम्ही NRIPO मेंबर्स भेटता किंवा काही, तसं जेव्हा जेव्हा तुमची मुलं भेटीला येतात तेव्हा त्या सीझनमध्ये मुलं एकत्र येण्याचा काही उपक्रम आहे का?
हं. हं. अजून केलेला नाही, पण डोक्यामध्ये ती आयडिया आहे.
आहे. हां.
पण हेच आता आता खरं सांगायचं म्हणजे आम्ही आमच्या ह्याच्यापासूनच सुरुवात केलेली आहे. आम्ही बऱ्याचशा सगळे ऑनलाईनच्या गोष्टी आम्ही ज्या काय सुरू केलेल्या आहेत त्या अशा केलेल्या आहेत की एका क्लिकवरती आमच्या साडेतीनशे ते चारशे मेंबर्सला एका क्लिकवरती मेसेजेस जाऊ शकतात.
हं. हां, मी विचारणारच होते नवीन टेक्नॉलॉजीचा वापर तुमच्या ह्या ऑपरेशनल कामांमध्ये, न्यूज लेटर वगैरे, तर हे तुम्हाला ऑनलाईन करता येणार असेल.
करो केलेला आहे, केलेला आहे आहे. बिसाइड्स we are other आमचा ट्रस्ट असल्याकारणाने we are responsible to the charity commissioner.
बरं.
आणि आम्ही चॅरिटी कमिशनरकडनं असंही घेतलेलं आहे की पूर्वी प्रत्येक मेंबरला आमचे अकाउंट्स जायला पाहिजेत, ते पोस्टाने पाठवायचे म्हणजे आम्हाला पन्नास ते छप्पन रुपये खर्च इंडिव्हिज्युअली यायचा, इतकं करून ते वेळेत त्यांना मिळत नसायचे.
हं, हं. हं, हं.
So we are sending all accounts online त्यांना, त्यांच्या मेंबर्सला, कारण त्यांचे मुलं तिकडे गेले असल्यामुळे यांना बऱ्याचपैकी आता ऑनलाईन सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कॉम्प्युटर वापरता येतो, लॅपटॉप वापरता येतो आणि चॅरिटी कमिशनरला आम्ही नुसतं ते डायरेक्ट ईमेलवरती पाठवू शकतो.
बरं. हं. हं, हं. आता मी असं ऐकलं
We have saved we have saved lot of money on that, few thousand.
बीबी, हे तुम्ही सांगताय ॲज प्रेसिडेंट, पण ह्या सगळ्याच्या मागे कष्ट तुमच्या मिसेसचे आहेत असं पण मी ऐकलंय बरं का.
आहे आहे हां वय हां हां
त्यामुळे thanks to Missus Kulkarni to introduce technology. तुमचं हे काम सोपं झालं.
ते तर तिने सोपं केलंच आहे.
हं.
बिसाईड शी आमच्या नृपो जगतची ती आत्ताची एडिटर आहे, Editor आहे.
So nice, so nice.
आणि पूर्वीच्या ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आता आम्ही खूप फरक केलेला आहे.
Okay. हं.
We have change the entire system of Nripo Jagat आणि त्याला तीच रिस्पॉन्सिबल आहे, तिची मदत आहे आणि अर्थात ती आमची जॉईंट सेक्रेटरी पण आहे.
Very nice. बरं. हं. बरं.
म्हणजे जेव्हा सेक्रेटरी आउट ऑफ इंडिया असतो त्यावेळेस she is acting as a म्हणजे असं दोन्ही आहे.
हं. She operates as okay. Very nice. म्हणजे ही नुसती हौस नाहीये, हे मोठं जबाबदारीचं काम तुम्ही लोकं चालवताय, इरिस्पेक्टिव्ह ऑफ एज.
म्हणजे जबाबदारीचं काम आहे की एक
तुमच्याकडे जात पात असा कुठलाही विषय मला दिसला नाही.
नाही नाही कुठलाच नाही आहे.
सर्वजण, मी जो काही कार्यक्रम तुमचा अटेंड केला तो खूपच उत्साहाने सगळे होते त्याच्यात सहभागी.
मला वाटतं दिवाळी पहाट तुम्ही अटेंड केली होती वैशाली की बघा की
तेव्हा मी आले होते. आता जसं प्रत्येक संघटनेचं एक ब्रीदवाक्य असतं किंवा त्यांचं काहीतरी घोषणा असते, तसं तुमचं एक गीत आहे. ते गीत कोणी लिहिलेलं आहे?
आमचं NRIPO गीत म्हणून आहे ते.
हां.
NRIPO आम्ही त्याला प्रार्थना गीत म्हणतो. केतकर म्हणून आमचे जे मेंबर होते त्यांनी लिहिलेलं आहे ते गीत.
बर. बर.
आणि आमचं जेव्हा फंक्शन सुरू होतं त्यावेळा आमचे हे गीत आम्ही पहिल्यांदा वाजवतो.
हं. बर. ओके.
शंखनाद होतो, नंतर दीपप्रज्वलन होतं, हे सगळं होतं आणि ते गीत येतं त्या हां
बरं. आणि त्या गीतामध्ये ह्या सगळ्या संघटनेचे का कामाची हे दिलेली आहे.
कामाची. आणि मुलं गेल्यावरती म्हणजे जसा गरुड पक्षी उडून जातो तसे मुलं उडून जातात, परत ते येत नाहीत.
हं. हं. बर.
गरुड पक्षी एखाद्या वेळा त्याच्या नेस्टमध्ये परत येतो, पण हे मुलं फक्त येतात, दहा दिवस राहतात आणि परत जातात आणि शेवटी आईवडीलच इथे असतात.
हं.
तर मला मला काही काही वेळा खरोखर असं वाईट वाटतं की सगळ्याच सगळेच मुलं आईवडिलांना तिकडे नेत नाहीत किंवा हे करत नाही.
बर. हं.
आम्हाला असे काही बिटर अनुभवसुद्धा आलेले आहेत, जे आता मी सांगू इच्छित नाही की
बर बर. आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं पण आहे की हा शब्द दूर पोचावा, जे अजून मेंबर झाले नाहीत त्यांनी मेंबर व्हावं, त्यांनी तुमचं NRIPO तुम्हाला ऑनलाईन त्यांना शोधता येईल, तुमचा फोन नंबर, वेबसाईट काही असेल, त्यांनी तुमच्याशी संपर्क साधावा, या संघटनेचा उपयोग करून घ्यावा, तुमच्या कुटुंबात सामील व्हावं, हा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
एक्झॅक्टली जरूर की हं, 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 हं. वैशाली, एकच सांगायचं राहिलं की आमच्या ह्याच्यामध्ये आमचे एक किवळकर म्हणून जे होते त्यांनी काही सगळ्या मेंबर्सला जमवून काही डोनेशन्स मिळवून आमचं छोटं ऑफिस पण एक आहे.
हां. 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 बर.
म्हणजे स्वतःची प्रॉपर्टी प्रॉपर्टी नाही म्हणत आहे ते, आमचे टू बेडरूमचा छोटा फ्लॅट आहे ज्या ठिकाणी आमचं ऑफिस आहे.
बर बर. ओके.
म्हणजे it's a commercial building आहे ती, त्या ठिकाणी आमचं आहे, तिथून आम्ही ऑपरेट करतो.
ओके ओके. हं.
आणि असं जेव्हा आम्ही आपण स्वतःची काही संस्था करू इच्छितो त्यावेळा डोनेशन किंवा देणगी किंवा ह्या गोष्टी घेणंच लागतं. म्हणून आमच्या नृपजगतसाठी आम्ही जाहिराती पण घेतो.
बर.
अर्थात जाहिराती देणारेसुद्धा असं असतात की ते बघतात की त्यांना पुढे त्यांचा फायदा व्हायला पाहिजे.
नक्कीच. पण ह्या कार्यक्रमानंतर कदाचित काही लोक पुढे येतील आणि हातभार लावतील की तुम्हाला तुमचं ऑफिस स्पेस असेल किंवा तुमची काहीतरी एक प्रॉपर्टी असेल, common place of meeting or काहीतरी.
आता मा हं, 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 हं.
म्हणजे ह्याच्यातून कळलं की हा घरगुती उद्योग करत नाहीये कोणीही, ह्याला मोठी जबाबदारीची किनार आहे आणि तुम्ही सगळे ते सक्षमपणे हँडल करता आहे.
नाही आहे आम्ही की the करेक्ट.
आमच्या सगळ्या श्रोत्यांच्या तर्फे तुम्हा सगळ्यांना धन्यवाद ही सगळी माहिती दिल्याबद्दल आणि खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून. आणि आज तुम्ही ninety point four F M Infinity रेडिओवर आल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. Thank you so much.
Thank you मित्रांनो.
आधी केलेचि पाहिजे या कार्यक्रमात आज आपण Non Resident Indian's Parent's Organisation अर्थात NRIPO या संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत बी बी कुलकर्णी यांच्याशी त्यांच्या संस्थेच्या कार्याविषयी वैशाली रानडे यांनी त्यांच्याशी साधलेला संवाद आत्ता आपण ऐकलात P C E T's Infinity ninety point four F M या पिंपरी चिंचवडच्या पहिल्या कम्युनिटी रेडिओवरून.